देशी गायी राज्यमाता म्हणून आता घोषित करण्यात आलेली आहेत. देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय देखील राज्य सरकारनं घेतलेला आहे. राज्य मंत्रिमंडळातील हा महत्त्वपूर्ण निर्णय आज समोर आलाय.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
कसं आहे की मी राज्य सरकारचं अभिनंदन यासाठी करतो की खरी जी आमची अस्मिता आहे हिंदू धर्मामधली, आज गाईला, देशी गाईला राज्य सरकारनं राजमाता या नावाने या ठिकाणी इथून पुढे गाईला ओळखले जाईल. ही खऱ्या अर्थाने हिंदू धर्मातील आमच्यासाठी, गोपालन करत्यासाठी, शेतकऱ्यासाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे.